नमस्कार, आमच्या शाळेचे नाव बारामती नगर परिषद शाळा क्रमांक दोन. आता आम्ही एक लघुनाटिका सादर करणार आहे. त्या लघुनाटिकेचा विषय आहे शाळा, पालक व परीक्षा.
नमस्कार, माझे नाव करण. मी या नाटकामध्ये विद्यार्थ्याची भूमिका करणार आहे.
नमस्कार, माझे नाव संघर्षा. मी या नाटकामध्ये आईची भूमिका करणार आहे.
नमस्कार, माझे नाव रियाज. मी या लघुनाटिकामध्ये बाबांची भूमिका करणार आहे.
झाले माझे.
नमस्कार, माझे नाव श्रावणी. मी या नाटकामध्ये शिक्षिकेची भूमिका करणार आहे.
नमस्कार, मी ईशल. मी या लघुनाटिकामध्ये परीक्षेची भूमिका करणार आहे.
नमस्कार, आम्ही या लघुनाटिकेमध्ये विद्यार्थ्यांची भूमिका करणार आहोत.
नमस्कार, माझे नाव विनय. मी या लघुनाटिकेमध्ये संदेश देणार आहे.
खाली खाली पडलाय, खाली पडलाय, खाली पडलाय.
बाळा, झाला का रे अभ्यास? उद्या पेपर आहे ना गणिताचा?
हो गाई, फार टेन्शन आलंय. डोकं दुखतंय, डोक्यात नुसते आकडे फिरतायत, डोकं फुटेल असं वाटतंय.
हे बघ, तुला नव्वद टक्केपेक्षा कमी गुण आले तर तुझं भविष्य बिघडेल. तू आयुष्यात काहीच करू शकणार नाहीस. अजून अभ्यास कर, रात्रभर अभ्यास कर. पेपर खूप महत्वाचा आहे.
मग मी काय कमी आहे का? मी प्रयत्न तर करतोच आहे, पण तुमच्या अपेक्षा.
बर बर ठीक आहे, झोपू नकोस, रात्रभर अभ्यास कर.
अरे सकाळ झाली वाटतं, आवरायला पाहिजे.
करण, आवरून घे पटकन, पेपर आहे ना आज?
हॅलो.
करण, आवरलं का रे?
देवा. हो आई. देवा, मला नव्वद टक्केपेक्षा जास्त गुण मिळू दे. मला आई बाबांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचे बळ दे, शक्ती दे. आई बाबा. आई नमस्कार करतो.
चांगला पेपर लिही, चांगले मार्क्स आले पाहिजेत.
बाबा नमस्कार करतो.
सोपा पेपर जाऊ दे.
कसं कोपऱ्यात दाखवायचं, इथं दाखवायचं होतं. मला त्या माईसाठी तिथं थांबावं लागलं.
Table table
मी बसवते. जा पटकन, जा करण, वेळ नका घालू, जावा पटकन, चला जा श्रावणी.
table madam.
तिथं तिथं टेबल ठेवला, तू घे की ऍडजस्ट करून, मी देते.
तुम्हाला.
Say all together. Good morning madam.
Good morning, sit down.
Thank you madam.
सर्वांनी आपल्या बॅगा बाहेर ठेवल्या ना?
हो.
मुलांनो, परीक्षेचे टेन्शन न घेता पेपर छान सोडवा बर का. पण हेही लक्षात ठेवा की परीक्षा तुमचे भविष्य ठरवत नाही. उठ करण.
मॅडम, मी एक सांगू का?
सांग ना.
घरी तर खूप प्रेशर आहे. अभ्यास केलाय पण मन शांत राहत नाही. मला आई बाबांच्या अपेक्षा पूर्ण करायच्या आहेत, म्हणून खूप टेन्शन आलंय.
बाळा, तू प्रयत्न करतच आहेस ना, हेच महत्वाचं आहे. टेन्शन घेऊ नकोस. आत्मविश्वासाने पेपर लिही. पेपर छान लिहिशील याची खात्री आहे मला. बस. मुलांनो, मी पेपर घेऊन येते, तोपर्यंत शांत बसा.
मॅडम.
मुलांनो, मी परीक्षा बोलते. मी एक कसोटी आहे, भीती नव्हे. तर मी फक्त दाखवते तुम्ही किती शिकलात, पण मी तुमचं खरं भविष्य ठरवत नाही. माझ्यामुळे मुळीच तणाव घेऊ नका. तुमचा आत्मविश्वासच तुमचा खरा गुण आहे आणि तोच तुमचं भविष्य ठरवेल.
मुलांनो, देऊ का आता पेपर?
हो.
करण, दुर्वेश, अथर्व, श्रेया, श्लोक, आर्यन, श्रावणी, तस्मिया, योगिता. मुलांनो, टेन्शन घेऊ नका, पेपर छान सोडवा.
बस झालं का? कपडे घे तिथं पुढे, पुढे खुर्ची घेऊन कपडे घे आणि तिथं कपड्यांच्या नंतर नंतर.
मुलांनो, पाच मिनिटे राहिली आहेत. मुलांनो, टाइम संपला, चला द्या आता पेपर.
मॅडम, थांबा ना पाच मिनिटं.
करण, चल द्या आता पेपर. मुलांनो, परीक्षा संपली.
मला सोपा गेला, तुला कसा गेला? नाही रे, पडतील मार्क. आई, बाबा, मी आलो. मला पेपर खूप सोपा गेला, मी उगाचच एवढं टेन्शन घेत होतो.
हो का? मग किती मार्क्स पडतील?
अगं हो हो हो, त्याला लगेच काय मार्क विचारते? त्याला त्या परीक्षेतून थोडं रिलॅक्स तर होऊ दे. त्याच्या जेवणाचं बघ जरा. आणि हो, आज त्याच्या आवडीचं जेवण बनव बर का. लेकरू कालपासून टेन्शन मध्ये होतं, त्याने जेवणही नीट केलं नाही. मी पाहतोय ना.
बरं बरं.
बाबा, मला खरंच खूप छान वाटतंय. तुमच्या या शब्दांनी मला भरून आले.
पापा कहते हैं बड़ा नाम करेगा बेटा हमारा, ऐसा काम करेगा.
आणि आता ती वेळ आलेली आहे ज्याची आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत होतो, निकालाची वेळ.
आई, मी जातो ग.
हो हो, नीट जा.
तू काय इकडं आला? तुम्ही दोघांनी ती जागा शेवटपर्यंत सोडायची.
मुलं गेल्यावर.
जा की बस जा.
Say all together.
Good afternoon. Sit down. आज रिझल्टचा दिवस आहे. सर्वांनी आपला रिझल्ट घ्या. आर्यन, श्लोक, अथर्व, करण, दुर्वेश, योगिता, श्रावणी, तस्मिया आणि श्रेया. मुलांनो, तर सर्वांनाच छान मार्क मिळाले आहेत. आपल्या वर्गातील करण याला खूप छान मार्क मिळाले आहेत. उभा राहा करण. तर करणला पंच्याण्णव टक्के गुण मिळाले आहेत. आपण त्याचं टाळ्या वाजवून अभिनंदन करू. बस करण. सर्वांनी आपला रिझल्ट आपल्या आईबाबांना नेऊन दाखवा.
आई बाबा, मी आलो, मी आलो, मी पास झालो.
अरे वा!
बघ आई, तुझ्या अपेक्षेपेक्षाही मला जास्त गुण मिळालेत. मला पंच्याण्णव टक्के मार्क्स मिळालेत.
तसं नाही रे बाळा. सध्याच्या स्पर्धेच्या युगात सर्वच पालक आपल्या मुलांना चांगले मार्क्स मिळावेत म्हणून धडपडत असतात. पण चुकलंच माझं. मी तुझ्यावर अपेक्षांचं ओझं ठेवायला नको होतं. मला माफ कर. सॉरी बाळा.
नाही ग आई, तू पण माझ्या भल्यासाठीच विचार करत होतीस.
करण, मी तुझ्यासाठी काहीतरी आणले. हे घे. मला माहिती होतं तू पासच होशील, याच्यामुळे मी पेढे अगोदरच आणून ठेवले होते. हे घे पेढा खा.
चला, आज तुझ्या मार्क्सपेक्षा तुझ्या हसण्याचाच पेढा गोड आहे.
मॅडम.
जीवनात तुझ्या परीक्षा आहे खास, जीवनात तुझ्या परीक्षा आहे खास, यशस्वी होण्यासाठी धरून ठेव आस, यशस्वी होण्यासाठी धरून ठेव आस, उज्ज्वल भविष्याचा होईल तुला भास, उज्ज्वल भविष्याचा होईल तुला भास, त्यासाठी प्रयत्नांची सोडू नको कास, त्यासाठी प्रयत्नांची सोडू नको कास. पालकांच्या अपेक्षा मुलांच्या स्वप्नांची साखळी नसावी, पालकांच्या अपेक्षा मुलांच्या स्वप्नांची साखळी नसावी, तर ती त्यांच्या पंखांना बळ देणारी हवा असावी, हवा असावी, हवा असावी.
वाचवा. घे, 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 घे. हम्म. तू चाल पुढं तुला रे गड्या भीती कशाची, परवा भी कुणाची. तू चाल पुढं तुला रे गड्या भीती कशाची, परवा भी कुणाची.
धन्यवाद.
या बाल कलाकारांसाठी आपण जोरदार टाळ्या देऊया. आज आपण पाहतोय की सगळं.